पैठणमधील नाथषष्ठीचा आनंद घेण्यासाठी अनेक वारकरी, अनेक पायदिंडी आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. अनेक प्रकारच्या ज्या नाथ महाराजांच्या म्हणजे वारकरी संप्रदायांच्या इथं दिंडी आलेल्या आपल्याला बघायला मिळतात. हे आपण बघतोय रिंगण अश्वरूढ असा ह्या रिंगणाचा सोहळा आनंद घेण्यासाठी अनेक मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी आहेत, टाळकरी आहेत, भजनी मंडळी आहेत आणि कीर्तनकार सुद्धा आहेत. आपल्यासोबत जे आहेत ते मुरगुडे महाराज, पैठण येथील काटेगाव येथील ह्या महाराजांचा हा अश्वरूढ असा हा रिंगण सोहळा बघण्यासाठी अनेक मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक आहेत, भाविक आहेत आणि ह्या रिंगण सोहळा या मंदिराच्या आवारामध्ये आपण बघतो आहे. विनेकरी, टाळकरी जोरजोरात रामकृष्ण हरी आणि टाळ्यांचा हा घोषणा चालू झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. नेमकं काय घडलं आहे, कशा पद्धतीचं हे रिंगण आहे आणि काय म्हणतात महाराज, कशा पद्धतीने या रिंगण सोहळ्याचा कितवं वर्ष आहे ते बघूया. आज आपण बघतोय वारकरी संप्रदायामध्ये हा अश्वरूढ असा त्यांनी केलेला आहे. आपल्यासोबत कुरुंगुडे महाराज आहेत. काय सांगाल माऊली?
आमची 20 वर्षापासून दिंडी आहे आणि नाथबाबांच्या षष्टीची ही परंपरा 20 वर्षापासून आम्ही जोपासून ठेवले आणि आज षष्टीच्या दिवशी आम्ही दिंडी नगर प्रदक्षिणेसाठी घेऊन येत असतो. मोठ्या जयघोषामध्ये, मोठ्या उल्हासामध्ये आपल्या पैठण तालुक्यातील पंचक्रोशीतील सर्व वारकरी आदी करून बाहेरून बऱ्याच 2-4 जिल्ह्यातून तालुक्यातून आमच्याकडे वारकरी आहेत. आमची आळंदी, पंढरपूर, पैठण अशी 5 ठिकाणी पायी दिंडी सोहळा आहे आणि प्रत्येक ठिकाणची जी माणसं आहेत ती सर्वजण आपल्या या ठिकाणी षष्टीला येतात आणि पैठणला आल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने जो आनंद मिळतो तो आनंद कुठंच नाही. जगाच्या पाठीवर पंढरपूर सोडता दुसऱ्या नंबरची वारी असेल ती पैठणची वारी. पुंडलिक ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. आणि एकनाथ महाराज की जय. आणि या सोहळ्यामध्ये आमच्या बरोबर रथ आहे, रथाला बैल आहेत. परंपरेने नाथबाबाच्या, तुकोबराच्या, ज्ञानोबाच्या रथाला बैल आहेत, म्हणून आमच्या सुद्धा रथाला मी बैल ठेवलीत, घोडा आहे आमच्यासोबत आणि आमच्याबरोबर जे टाळकरी आहे खूप मोठ्या आनंदामध्ये जयघोषामध्ये या ठिकाणी आजची प्रदक्षिणा घालत असतात. आजची प्रदक्षिणा म्हणजे आमच्या वारकऱ्यासाठी अति महत्त्वाची आहे, म्हणून आज सर्वजण या ठिकाणी येतात आणि सर्वांना आनंद घेण्याकरता आम्ही बँड लावलेला आहे. टाळकरी आहेत, मृदंगाचार्य आहेत आणि सर्वांच्या या संख्ये उपस्थितीमध्ये हा सोहळ्याचा उपभोग आम्ही भोगतो. आणि इथून गेल्याच्या नंतर आमच्या फडावरती समाधी सोहळ्याचं बाळू महाराज गिरगावकरांचं दरवर्षीप्रमाणे कीर्तन असतं. आताही गेल्यावर त्यांचं कीर्तन होणार आहे. उद्याही 2 कीर्तन होतात आणि अष्टमीचा काला करून आम्ही परतीच्या मार्गाने परत जातो. पुंडले श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. श्री एकनाथ महाराज की जय.
का सांगाल की आता नाथषष्ठी आहे आणि काय संदेश द्याल?
आणि एकच संदेश माझा असा आहे की प्रत्येक भाविक भक्तांना ही षष्टी ही मात्र निवांत मध्ये आहे. या षष्टीच्या वेळेला मात्र काम कोणाला राहत नाही, घरची कामं, रानातली कामं उरकलेली असतात आणि या वारीला मात्र पाऊस नाही, थंडी नाही, वारा नाही, अगदी निवांत उन्हाळ्यामध्ये येणारी वारी आहे. तर प्रत्येक भाविकांनी मात्र पैठणची वारी केली पाहिजे. का केली पाहिजे? तर प्रत्येक वारीला जाण्याकरता खर्च येतो, पण एकमेव अशी वारी पैठणची की या वारीला खर्च नाही. कुठेही झोपा, कुठेही खा, अन्नदान मी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होतं. कुणी भाडं घेत नाही, कुणी त्याचा मोबदला मागत नाही. आणि इथली पैठणकर मंडळी अशी आहेत, दिंडी उतरायला जागा देतात, स्वतःचं अन्नदान करतात, पंक्ती देतात आणि मोठ्या भावनेने, मोठ्या श्रद्धेने प्रत्येक वारकऱ्यामध्ये मात्र नाथ बाबाला बघून त्यांची सेवा करतायत.
निश्चितच आपल्यासोबत माऊली होते. खरंच हा खूप रोमहर्षक असा हा सोहळा आहे आणि खरं आपल्यासोबत महाराज होते. माऊलींनी सांगितलं की जो संदेश दिलेला आहे की या दिंडीमध्ये सर्वांनी सहभागी झालं पाहिजे आणि ही दिंडी अशी आहे की ज्या दिंडीला खर्च लागत नाही. आपल्यासोबत कॅमेरामॅन संतोष साबळेसह अक्षय राजे ताटे.